नमस्कार मित्रांनो, Marathi Mahiti Khajina या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक मोठी अपडेट माहिती समोर आली आहे. आता लाडकी बहीण योजनेसाठी वेबसाईट पोर्टल येणार आहे. त्यामुळे या योजनेसाठी आता कोणत्याही बँकेचे खाते चालणार आहे. त्यामुळे आता ऑनलाईन पोर्टलवर फॉर्म भरता येणार आहे. या संदर्भात महिला व बालविकास मंत्री aditi tatkare यांनी महत्त्वाची माहिती दिली आहे. काय माहिती दिली आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत.
नारी शक्ती दूत ॲप जो राज्यांनी या ठिकाणी आणि विभागांनी महायुतीच्या सरकारने जी नवीन योजना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही त्या ठिकाणी सुरू केलेली आहे. 1 जुलैपासूनच या संदर्भातली नोंदणी ही सुरू केलेली आहे आणि नारी शक्ती दूत ॲप यामध्ये ऑनलाईन फॉर्म हा अवेलेबल केलेला आहे. यामध्ये GR पहिला इश्यू केल्यानंतर, शासन निर्णय निर्गमित केल्यानंतर काही सुधारणा त्यामध्ये करण्यात आलेली आहे आणि ज्या सुधारणा करून तिथं आम्ही ते ॲप अजून अपडेट करत आहोत. आणखीन काही सूचना सुद्धा आलेल्या आहेत, त्यामुळे त्या सुद्धा या ॲपवर आपण लवकरात लवकर अपडेट करून या ॲपची क्षमता सुद्धा या एका आठवड्याभरातच ॲपच्या ज्या काही सर्व तांत्रिक बाबी आहेत त्या निश्चितपणाने सोडवल्या जातील. या व्यतिरिक्त जिल्हा बँकेतल्या ज्या अकाउंट असतील किंवा पोस्टच्या ज्या अकाउंट्स असतील हे सुद्धा त्या ठिकाणी ग्राह्य धरल्या जाणार आहे. त्यामुळे त्या संदर्भामध्ये सुद्धा मी अध्यक्ष महोदय आपल्या अनुमतीने या ठिकाणी सभागृहातील सदस्यांना माहिती देऊ इच्छिते. सन्माननीय सुनील प्रभू साहेबांनी लाडली बहीण योजनेअंतर्गत काही त्रुटी आहेत त्या दूर केल्या जातील का, ॲपच्या संदर्भातलाच त्यांनी विषय या ठिकाणी नमूद केला. त्याच्यामुळे मी आत्ताच आपल्या उत्तरामध्ये सांगत असताना ज्या ज्या काही ॲपमधल्या सुधारणा आहेत आम्ही पोर्टल सुद्धा त्याचं डेव्हलप करत आहोत. त्याच्यामुळे पुढच्या एका आठवड्याच्या कालावधीमध्येच पोर्टल सुद्धा हे निश्चितपणाने उपलब्ध असणार आहे. त्यामुळे ऑनलाईन मोबाईल ॲप सहितच पोर्टलवर सुद्धा आता फॉर्म उपलब्ध होणार आहे. ऑफलाईन फॉर्म स्वीकारण्याची सुद्धा प्रक्रिया ही गतीने सुरू आहे आणि साधारणपणे 15 लाखापेक्षा अधिक ऑनलाईन फॉर्म्स हे ऑलरेडी पात्र फॉर्म्स हे ॲपवर रजिस्टर झालेले आहेत. या व्यतिरिक्त यामिनीताईंनी या ठिकाणी भिक्षेकरी गृहामध्ये जी काही कमतरता आहे, चेंबूर येथील भिक्षेकरी गृह असेल यामध्ये असणाऱ्या ज्या काही त्रुटी आहेत किंवा तिथं ज्या काही समस्या आहेत या आपण सोडवणार का, या संदर्भामध्ये या ठिकाणी मुद्दा उपस्थित केला. सन्माननीय सदस्य महोदयांनी या ज्या सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत निश्चितपणाने त्या सूचनांना अनुसरून विभाग हे पावलं उचलेल आणि त्या संदर्भातला एक स्वतंत्र अहवाल किंवा रिपोर्ट सुद्धा यामिनीताई आपल्या कार्यालयापर्यंत पोहोचवला जाईल. काही सदस्यांनी या ठिकाणी सन्माननीय सदस्यांनी उपस्थित केला.
की या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमुळे इतर कुठल्या महिला व बालविकासच्या वर काही त्याचे नकारात्मक पडसाद उमटतील का किंवा इतर योजना कार्यरत राहतील का? त्यामुळे ही एक स्वतंत्र योजना आहे. आधीच कार्यरत असलेल्या योजनांवर याचा कुठलाही त्या ठिकाणी कुठलेही नकारात्मक पडसाद उमटणार नाहीत. त्या योजना आहेत त्याच पद्धतीनं त्या ठिकाणी कार्यरत राहतील असं मी आपल्या माध्यमातून अध्यक्ष महोदय या ठिकाणी नमूद करते. केंद्र.